मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे अभि हा ऑफिसमध्ये येतो आणि रेवाला बोलतो की ती मला एक इम्पॉर्टंट फाईल आहे तिथे ठेवलेली ती दे. तेवढ्यात रेवा ती फाईल देते, तर चुकून अभिचा हात हा रेवाच्या हाताला लागतो आणि लगेच तिथला हात रेवा ही मागे ओढून काढते. तर लगेच अभि बोलतो की काय झालं रेवा, तू ओके आहे ना? तर रेवा बोलते की हो मी ओके आहे, तू? तर अभि बोलतो की हो मी पण ओके आहे. तर अभि बोलतो की मग तुला एवढं ऑकवर्ड फील का झालं? अगं आपण फक्त एक फ्रेंड्स आहोत आणि तू माझ्यावर ट्रस्ट करू शकते. मी आपलं जे काही होतं, आपण जे काही बोलतो मी ते कोणाला सांगतही नाही आणि सांगणारही नाही, म्हणून तू माझ्यावर ट्रस्ट ठेव. तर लगेच इकडे रेवा बोलते की हो अभि, मला माहिती आहे तू सांगणार नाही, पण आत्ता आपण ते बोललेलंच बरं आहे, कारण तुझ्या लाईफमध्ये पण आता कुणीतरी आहे, तुझं लग्न आहे आणि माझ्या लाईफमध्ये पण कोणीतरी आहे. तेवढ्यात ऐकताच अभिला धक्का बसतो. तर अभि बोलतो की कोण, तू परत बोल एकदा. तर लगेच रेवा बोलते की अरे माझ्या लाईफमध्ये पण अक्षय आहे ना, मी असं बोलत होते. डायरेक्टली न व्हायना पण इनडायरेक्टली माझं प्रेम आहे त्याच्यावर. तर लगेच अभि बोलतो की पण डायरेक्टली होण्यासाठी आपण प्रयत्न करतो, एफर्ट्स घ्यायला हवे आपल्याला. तर लगेच रेवा बोलते की हो ते तर होईलच, पण ना peoples are not happy with us because मला असं वाटतं आहे, कारण मी जेव्हा जेव्हा तुझ्यासोबत असते तेव्हा तेव्हा मला वाटतं की आपल्यावर कोणी नजर ठेवून आहे. तर लगेच अभि बोलतो की हो मी चल ॲग्री करतो, पण आता ते जाऊ दे, इथं खूप काम राहिलं आहे पेंडिंग, आता मी काम आवरतो लवकर लवकर आणि तू पण आवर, चल आता मी जातो. तिथून तेवढ्यात बोलता अभि निघून जातो. तर इकडे अथर्व हा अक्षयला आरोळी देऊन हॉलमध्ये येतो आणि बोलतो की अक्षय कुठे तू, अक्षय मित्रा. तर लगेच इकडे रमा तो हॉलमध्ये असतो, तर रमा इकडे अथर्वच्या खोलीत जाते आणि मनातल्या मनात बोलते की सॉरी देवा, मला माफ कर, पण माझ्या मनात खूप शंका आहे, कारण हा अथर्व इथे का आलाय, मला कळायला हवं त्याच्या डोक्यात काय चाललंय, मला कळायलाच हवं आता की त्याच्या डोक्यातलं आणि मनातलं, कारण जर त्याने माझ्या घराला उद्ध्वस्त करायचं ठरवलं तर मी त्याला ते करून देणार नाही. तेवढ्यात बोलताच ती अथर्वची रूम चेक करत असते. तर लगेच रमाला तिथे एक लाल कलरची बॅग दिसते. तर लगेच ती सुटकेस वरती घेते आणि त्या सुटकेसमध्ये बघती, तर त्या सुटकेसमध्ये कपडे नसून एक फक्त चिठ्ठी असते. तर लगेच रमा ती चिठ्ठी उघडते आणि त्याच्यात लिहिलेलं असतं, वा रमा कमालच केली. तर लगेच तिकडून अथर्व येतो आणि बोलतो की वा रमा कमालच केली तू. तर लगेच इकडे ते ऐकून रमालाही भीती वाटते.
तर अथर्व बोलतो की रमा, मला माहिती होतं की तू माझ्यावर विश्वास ठेवणार नाही, पण मला इथे ऑकवर्ड फिलिंग येते, कारण ती तुझी मैत्रीण रेवा, तिने तुझं घर एवढं उद्ध्वस्त केलं आहे, एवढं पार वाटोळं केलं आहे, तरी तुम्ही तिला इथे घरात ठेवतात आणि तिच्यावर तुझा एवढा विश्वास आहे का? तर लगेच इकडे रमा बोलते की पण मला एवढं सांग की तू कमून आला आणि तुला वाटत असेल की रेवावर विश्वास नाही तर तुझ्यावर असेल, तर बिलकुल तसं नाही आहे, तुझ्यावर पण काहीच विश्वास नाही आहे, पण तू मला आता खरंच सांग की तू इथं का आलाय? तर लगेच अथर्व बोलतो की तुझं घर उद्ध्वस्त करण्यासाठी. ते बोलून तर लगेच इकडे रमा ही घाबरते आणि बोलते, अथर्व बोलतो की तुला वाटतंय ना असं की मी तुझं घर उद्ध्वस्त करायला आलो, तर असं नाही आहे बिलकुल. तुझा नवराच अक्षय मला इथे घेऊन आलाय, नाहीतर मला यायचं पण नव्हतं. का होईना की त्याला मी माणूस म्हणून त्याला आवडला असेल म्हणून त्यांनी आणलं असेल. तर लगेच रमा बोलते की अरे अथर्व, मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे तू किती छळ केला आहे, तू तिला तुझ्या घरात बांधून ठेवलं होतं, तर इकडे तुझी आई तिला मारत होती. तर लगेच अथर्व बोलतो की पण इकडे सगळं ते आम्हाला ते नाटक होतं, ते सगळं आम्हाला रेवाने करायला लावलं होतं, कारण ती बोलली होती की मी तुम्हाला पैसे देते, तुम्ही हे नाटक करा म्हणून, आणि त्या टायमिंगला माझ्याकडे पैसे पण नव्हते म्हणून मला ते सगळं करावं लागलं आणि म्हणून त्या पैशाच्या याच्यामध्ये मी लालची झालो आणि तिला ह्या इथे यायचं होतं. ती बोलली होती की मला अक्षयच्या घरी जायचं असेल, मी तिथून तुम्हाला पैसे ट्रान्सफर करेन. तर लगेच रमा बोलती की म्हणजे रेवाला इथे यायचं होतं म्हणून तिने एवढं सगळं नाटक रचवलं होतं का? तर लगेच अथर्व बोलते की हो, तुझ्यापासून तरी काय लपवायचं होतं, तिने सगळं हे आम्हाला पैशाच्या खातीर करायला लावलं होतं. तर लगेच अथर्व बोलतो की ती रेवा कुठल्याही ठराला जाऊ शकते आणि ती तुला पण माहिती आहे, कारण इथे तिने एक मोठं प्रेग्नन्सीचं नाटक केलं होतं, माहिती आहे ना तुला? रमा, तू एवढं समजून घे की मला तुझ्या कुटुंबाशी काहीच संबंध नाही आहे, मला तुमच्याशी काहीच दुश्मनी नाही आहे. जेव्हा मी ह्या घरात आलो होतो तर मला एक मस्त कुटुंब वाटलं होतं, पण तुमच्यामध्ये ताळमेळच नाही आहे आणि जर मी तुमचा ताळमेळ आणि तुम्ही एकत्र आले सगळे तर तुम्ही वर्ल्डच्या सगळ्यात बेस्ट कुटुंब म्हणून ओळखले जाताल. पण तुम्ही तुमच्या घरात त्या रेवाला आणून ठेवले म्हणून तुमचं घर काय एकत्र होणार नाही आणि ती रेवा पण तसं होऊन देणार नाही, ती तुमच्या सगळ्या घराला ओळखूनच काढील आणि तिने तर ही सुरुवात पण केली आहे. तर लगेच रमा बोलते की पण तू या सर्वात पडलेलाच नाही बरा, कारण तू इथे पाहुणा म्हणून आलाय. तर लगेच अथर्व बोलतो की हो चालेल, मी माझं काम झाल्यानंतर 2-3 दिवसात इथून जाणारच आहे. तर लगेच इकडे रमा बोलते की हो ठीक आहे. तर तेवढ्यात बोलतात तिथून रमा ही निघून जाते. तर इकडे रमा ही दरवाजाच्या तिथे जाऊन मनातल्या मनात बोलते की हा जो सगळं सांगतोय ते खरं पण असू शकतं, कारण हे रेवा हे काही पण करू शकते, म्हणून मला याच्यावर विश्वास ठेवावं की नाही असं वाटतोय, पण तो बसत नाही आहे का ते माहिती नाही.
तर इकडे अभि, आई, आजी, रेवा हे घरी येतात. तर तेव्हा ते आल्यानंतर हॉल हा पूर्ण फुग्यांनी सजवलेला असतो. तर आई आजी लगेच बोलते की अरे काय सजवलं हे सगळं, काय केलं आहे तुम्ही, कोणाचा बड्डे वगैरे आहे का? तर इकडे लगेच रेवा ही मनातल्या मनात बोलते की मला तर वाटतं ह्या अथर्वने परत एक नवीन नाटकच केलं आहे, पण याने असं काही करावा नाही. तर आजी बोलते की काय चाललं आहे हे, कोणी काही सांगाल? तर लगेच रमाकांत बोलतो की अरे थांब ना थोडं आई, आई थोडं वेट कर, सांगतो तुला. तर लगेच इकडे अथर्व बोलतो की आई आजी आधी सांग की तुझा पाय बरा आहे ना? तर लगेच आई आजी बोलते की हो बरा आहे, thank you. तर लगेच अथर्व बोलतो की आता मी मुद्द्यावर वळतो. तर मी जेव्हा ह्या घरात आलो तर इथे मला थोडं टेन्शन आणि थोडं गुदमरल्यासारखं झालं. म्हणजे मला वाटतंय की थोडं ह्या कुटुंबामध्ये चेंज करूया, म्हणजे इथे मी रंगारंगातले रंग भरूयात, म्हणजे ह्या घरात रंग आणूयात. तर लगेच जान्हवी बोलते की हो आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत. तर रेवाच्या मनात येतं की मला माहिती आहे तुझी ही सगळी नाटकं चालू आहे माझ्यासाठी. तर अथर्व बोलतो की आता मी गेम सुरुवात करतो. तर ह्या गेम मी काही पण गेम सर्च केली तर त्यामागे काहीतरी कारण असतं. तर ह्या गेममध्ये तिचं गेमचं नाव आहे थेरपी सेशन म्हणून हा ओळखला जातो. तर ह्या गेममध्ये तुम्हाला टीमवर्क हवं. तुम्हाला आत्ता नाही कळणार पण तुम्हाला गेम खेळताना त्याच्या इम्पॉर्टन्स तुम्हाला लक्षात येईल. तर आयाजी बोलते की तुम्हाला काय धिंगाणा घालायचं आहे आणि कोणचा गेम खेळायचा आहे तुम्ही ते खेळा, मी जाती मला कारण मी खूप थकली आहे. तर लगेच अथर्व बोलतो की आई आजी थांब ना गं प्लीज, तुझा पाय पण बरा आहे, मग कुठं चालली? तर रमाकांत बोलतो की आई आजी अथर्व बोलतोय तर ऐक ना. तर सगळे बोलायला लागतात की आई प्लीज थांब ना. तर अथर्व बोलतो की हो हो गोंधळ नका करू, ती थांबणारच आहे. तर या सगळ्या माझ्या मोटिवेशनल स्पीचमध्ये मी हे सांगायचा प्रयत्न करतो की ज्या फॅमिलीमध्ये प्रेम तर असतं पण ते फक्त मान्य करायचं नसतं. तर मी त्यांना ते दाखवतो आणि माझं तेच काम आहे, मी सगळ्यांना एकत्र म्हणजे रिलेशनमध्ये आणतो सगळ्यांना. हा गेम सगळ्या फॅमिली मेंबर्सला कंपल्सरी आहे, म्हणजे ह्यामध्ये सगळ्यांनी कंपल्सरीच पार्टिसिपेट करायचं. तर लगेच इकडे अक्षय हा सगळ्यांना ज्यूस आणतो आणि सगळ्यांना वाटत असतो. तर इकडे रेवाकडे येतो आणि अक्षय बोलतो की रेवा हे घे, थंड एकदम मस्त ज्यूस आणलाय तुझ्यासाठी, तू पण घे, तू पण थकली असशील आणि तू पण ह्या गेममध्ये पार्टिसिपेट कर, कारण हा तुला पण मज्जा वाटेल आणि तू पण free होशील. तर लगेच रेवा बोलते की अक्षय तुला असं वाटत नाही आहे का तू थोडा जास्तच करतोय? तर अक्षय बोलतो की रेवा नाही, काहीच जास्त होत नाही, उलट मला तर मज्जा येते, पण तू नको घेऊ कारण तू आता तुला फॅमिली म्हणजे काय तेच माहिती नाही आहे ना. तर इकडे अथर्व बोलतो की चला तर आपण गेमला स्टार्ट करूयात.
तर अथर्व अनाऊन्समेंट करतो की आता मी तुम्हाला एक नोट सांगतोय, ती तुम्ही तेवढी ऐका, कारण मग आपणच तेव्हा आपण ती गेमला सुरुवात करणार आहे. तर सगळ्यांनी फ्रेशअप होऊन इथे 1 तासानंतर यायचं, ओके. तर सगळे हो बोलतात आणि तिथे रमा येते. तर इकडे रेवा आणि अभि हे वरती निघून जातात. तर तिथे रमा येते. तर अक्षय हा रमाकडे येतो आणि बोलतो की बरे झाली तू आली, मी तुझ्याकडेच येणार होते, हे घे थंड ज्यूस पिऊन घे. तर लगेच इकडे रमा बोलते की अहो तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही काय करतात आणि हे काय नवीन आहे. तर लगेच अक्षय बोलतो की अगं काही नाही आहे, मी तुला सांगितलं आहे ना, आता तो काही करतोय त्याच्यावर आपलं लक्षच ठेवायला हवं. लगेच इथे सगळे हॉलमध्ये जमा असतात आणि अथर्वची वाट बघतात. तेवढ्यात अथर्व खाली येतो आणि बोलतो की आता चला मी गेमची सुरुवात करतो. तर गेमचं नाव आहे बोल बेबी बोल. तर सगळे बोलतात की बेबी बोल हा कुठं गेम आहे. तर लगेच रमाकांत बोलतो की आहे ना आपला हा बेबी, त्याला सगळा बेबीच बोलती आता ती. तर लगेच इकडे आनंद बोलतो की काही काय बोलतोय काके, गप्प बस थोडं. तर लगेच इकडे अथर्व बोलतो की हो थोडं मला माहिती आहे की थोडं ऑकवर्ड नेम आहे, पण ते गेमचं नावच आहे बोल बेबी बोल. तर इकडे आरतीला थोडं अनकम्फर्टेबल फील होत असतं. तर लगेच इकडे अथर्व बोलतो की वहिनी तुम्ही असे का बसलाय, तुमची हिटिंग बॅग कुठे आहे, तुमच्या पाठीला आत्ता सपोर्ट हवा आहे, तुम्हाला काही त्रास होतोय का? तर आरती बोलते की नाही, आत्ता ती हिटिंग बॅग माझ्या रूममध्ये असेल, ती आत्ता कुठे आणू? तर लगेच इकडे अथर्व हा अभिला सांगतो की अभिषेक उठ आणि तेवढी हिटिंग बॅग आणून दे. तर लगेच अभि असा डोळ्याने बघू, मोठ्या डोळ्याने अथर्वकडे बघत असतो. तर लगेच अथर्व बोलतो की मोठ्या डोळ्याने काय बघतोय, मी तुला सांगतोय काहीतरी ऐकते आणि तेवढी हिटिंग बॅग आणून दे. तर तेवढे बोलतात अभि तिथून निघून जातो. तर अथर्व बोलतो की आपण ना माणसं ओळखायला शिकायला पाहिजे. तर अथर्व बोलतो की आता माणूस कसा ओळखायचा कोणी सांगाल? तर अक्षय बोलतो की मला माहिती आहे आधार कार्डने. तर रमाकांत बोलतो की नाही रे, त्याच्या आधी पॅन कार्ड असतं. तर अथर्व बोलतो की नाही रे तसं नाही, माणूस कसा ओळखायचा म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्याला माणूस ओळखला पाहिजे. जसं की तेवढ्यात इथे अभि ती हिटिंग बॅग आणतो. तर लगेच अथर्व एक्झाम्पलने सांगतो की आत्ता जसं अभिने आरती वहिनीला हेल्प केली तशीच ही छोट्या छोट्या गोष्टात इथे प्रेमदायक इथे माणूस ओळखला जातो. तर इथे अथर्व बोलतो की action hits the man of the presence of a trust and action speaks louder than the words. लगेच अथर्व हा ॲक्शन करून अक्षयला सांगत असतो की अरे ती नागिन रेवा कुठे ती. तर लगेच इकडे अक्षय हा मनातल्या मनात ॲक्शन करून सांगतो की अरे मला काय माहिती, तू जा ना. तर लगेच इकडे अथर्व विषय बदलतो की काहीच तुम्हाला बोर झाले का माझ्या बोलण्याने? तर सगळे नाही बोलतात. तर आयाजी बोलतात की का रे असं का विचारलं? तर लगेच अथर्व बोलतो की तुम्ही काही एनर्जी दाखवतच नाही आहे, थोडी फॅमिली एनर्जी दाखवा. तेवढंच ऐकूनच जोऱ्याजोऱ्याने सगळे ओरडत असतात. तर लगेच इकडे अथर्व बोलतो की हा अशी एनर्जी मला आवडते.
लगेच अथर्व बोलतो की अरे अच्छा, पण एक मेंबर कमी आहे, रेवा कुठं गेली? तर लगेच इकडे सगळे बोलतात की अरे रेवा. तर लगेच आयाजी बोलते की अभिजित उठ आणि इकडे रेवाला बोलून आण. तर लगेच जान्हवी बोलते की आई आजी का तुम्ही परत मूड स्पॉईल करताय, जाऊ द्या, तिची इच्छा नसेल ती नाही खेळणार. तर लगेच अथर्व बोलते की वहिनी तुझं डोकं खूप चालतं, पण आपण काय ठरवलं होतं की सगळे मेंबर्स हवेत, त्यासाठी आपल्याला गेम स्टार्ट नाही करता येणार. तर लगेच आई आजी बोलतोय की अरे माझं तोंड काय बघतो आणि विचार काय करतोय, उठ लवकर आणि इकडे बोलून आण रेवाला. तर अभिजित बोलतो की आई मी जर रेवाला ती गेम खेळायची नसेल तर मी तिला फोर्स करू नाही शकत. अथर्व बोलतो की चला तर मी सांगतो तुम्हाला की मी रेवाला घेऊन येतो, म्हणजे तुमची सगळ्यांची ताण पण वाचेल. तर अथर्व बोलतो की मी आणायला जातो, पण त्याच्या आधी तुम्ही गेम सुरू करता, मी एक्सप्लेन करतो. तर आपल्या गेमचं नाव आहे बोल बेबी बोल. तर याची स्टार्टिंग करायची एका एकाने बोल बेबी बोल बोलायचं आणि त्या बोलच्या पुढे एक रायमिंग वर्ड जोडायचा. म्हणजे फॉर एक्झाम्पल बोल बेबी बोल रॉकेट is goal, बोल बेबी बोल ऑरेंज is गोल, असे एक्झाम्पल देऊन तो सांगतो. आणि त्या गेममध्ये असे नोट्स असतात, म्हणजे त्याच्यामध्ये काही डिसिप्लिन्स पण असतात, म्हणजे रूल्स की ते असतात की आपण ही गेम खेळताना फफकायचं नाही आणि ते रायमिंग वर्ड्स दोनदा परत रिपीट व्हायला नाही पाहिजे. तर लगेच सगळे बोलतात की बरं बरं. आणि अथर्व बोलतो की थोडी आता एनर्जेटिक ही गेम स्टार्ट करा. इकडे सगळे गप्पा मारत असतात. तर लगेच टाईम बघून अथर्व हा रेवाकडे जातो आणि वरती तिला बांधून ठेवून तिच्या डोक्यावर काहीतरी लिहित असतो. आणि इकडे खाली आयाजी बोलते की अरे अजून हे का नाही येते, तू अभिषेक जा. तर लगेच अभिषेक वरती बघतो तर इकडे अथर्व हा रेवाला त्याच्या कवळीत घेऊन तिला उचलून हा हॉलमध्ये येतो. तर सगळे त्यांना बघून धक्का बसतो. तर मित्रांनो काय झालं असेल तर पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.